नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 8577 क्विंटल, कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4611 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4225 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 4175, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 4416 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 386 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4302 आणि सर्वसाधारण दर 4252 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2744 क्विंटल, कमीत कमी दर 4090, जास्तीत जास्त दर 4360 आणि सर्वसाधारण दर 4280 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 4010, जास्तीत जास्त दर 4310 आणि सर्वसाधारण दर 4225 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 412 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4177 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 1497 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4325 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 8577 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 4416 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2744 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 2550 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक 5 मार्च 2024ला एकूण आवक होती 16,565 क्विंटल आणि आज दिनांक 6 मार्च 2024ला एकूण आवक आहे 35,473 क्विंटल. म्हणजे इथे बघितलं तर 18,908 क्विंटलने एकूण आवक वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा जर विचार केला तर दिनांक 5 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 6 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4670 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे जर बघितलं तर 30 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.